सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातोय, परंतु काही गोष्टी मात्र थोड्याशा अडचणीच्या आहेत. त्याच्यामध्ये जिरायत भागाचा पाण्याचा प्रश्न, माझ्या पुरंदरला 54 कोटीचं काम चाललंय. पुरुषोत्तम दादा कुठे आहेत? आहेत का? त्यांना विचारा. त्याच्यामध्ये मेंटेनन्स नंतर सोमेश्वर सहकारी साखर कारखाना करणार आहे. फार चांगलं काम करतो. मी ती क्लिप पण व्हायरल केली, काहींनी पाहिली असेल. आता जे करायचं ते पुढं 25 वर्ष तिथं चांगल्या पद्धतीनं राहील अशा पद्धतीने करतो. जनाई शिरसाई बंद पाईपलाईन 461 कोटी रुपये, ते पण सगळं आचारसंहिता संपली की टेंडर निघणार आहे. सगळं शिजवून ठेवलंय, फक्त आचारसंहिता आल्यामुळं अडचण झालेली आहे. त्याच्यामध्ये माझ्या करा निरा निरा करा ही योजना 1000 कोटीची आहे बारामतीकरांनो. माझ्या जोगवडीपासून पार माझ्या बिलारवाडीपर्यंत पार खालपर्यंत येतो, तिथला सगळा भाग ओलिताखाली आणतो. पाण्याची व्यवस्था केलेली आहे. बरोबर कसं पाणी काढायचं ते आपल्याला कळतं, कारण आपल्या अंगातच पाणी आहे तर तिथं का नाही पाणी काढणार. त्यामुळं काळजी करू नका. तशा पद्धतीनं ते काम चाललंय. मी प्रस्ताव मंत्रालयामध्ये आलेला आहे. एकदा उद्याचं सरकार आपलं आलं की त्या कामाच्या पाठीशी मी लागणार आहे आणि मला ते 2 वर्षामध्ये पूर्ण करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तिकडं लाकडी लिंबोडी उपसा सिंचन योजना दत्तामामाने मी केलेली, त्याचं काम चाललंय. ती योजना जनाई शिरसाई पुरंदर आणि ही करानिरा ह्या सगळ्या सोलरवर वीज तयार करणार आणि त्या विजेतनं ह्या सगळ्या योजना आपण त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेणार, जेणेकरून काही झालं तरी माझ्या शेतकऱ्यांना लाईट बिल भरावं लागणार नाही, नुसती पाणीपट्टी द्यावी लागेल. या पद्धती एक सांगतो, मधल्या जी काही एक माहिती आली त्याच्यात ह्या जोगवडी ते बिलारवाडीपर्यंत काही गावं राहिलेली आहेत. कृपा करून लक्षात ठेवा, माझा शब्द आहे, मी शब्दाचा पक्का आहे. त्यामध्ये हे सगळं होत असताना जी गावं राहिली माझ्याकडे फाईल आल्यानंतर त्या गावांचा समावेश केला जाणार आहे. हा माझा शब्द आहे. मी कुणालाही त्याच्यापासून वंचित ठेवणार नाही. आता त्याच्यातनं ती सगळे पाझर तलाव, वाकीचा तलाव, माझ्या तरडुल्याचा तलाव, जेवढे काही जिरात भागात मधल्या भागात तलाव आहेत ते सगळे भरून काढणार आहे. आणि जे ओव्हरफ्लोचं पाणी जातंय ते सगळं उचलणार आहे, कारण ते नंतर निरा नरसिंगपूरपासून कर्नाटकात आणि नंतर समुद्रालाच जात आहे, त्याच्यामुळे कोणाची काही अडचण नाही आहे. त्याच्यानंतर पावसाळा संपल्यावर नंतर 1 TMC पाण्याची बचत करून त्याच्यात व्यवस्था केलेली आहे. तुम्ही काही काळजी करू नका. ह्या पद्धतीनं तोही भाग आपण आणि करा नदीवर माझ्या आंबीपासून माझ्या पार सोनगावपर्यंत जे बंधारे आहेत तिथं पण आपण चांगल्या चांगल्या पद्धतीनं काम करतोय. थोडं त्याच्यामध्ये एकाच व्यक्तीला ते बंधाऱ्याचे गेट वर करता आले पाहिजे आणि बंधाऱ्याचे गेट खाली करता आले पाहिजे, ही व्यवस्था त्याच्यात करतो. म्हणजे गाळ साठणार नाही आणि पाणी साठेल. कॅनॉलचा रोड करताना म्हणजे कुठला तीन हत्ती चौक ते थेट जवाहरबाग तिथं एक दत्त मंदिर होतं. मी बारामतीकरांनो तुम्हाला सांगतो, मी नास्तिक नाही, मी अतिशय श्रद्धा जे काही तुमची असती तसं श्रद्धा ठेवणारा आहे, त्याबद्दल आपण काळजी करू नका. मी उद्याच्या 23 तारीख झाली की एक जागा बघून ठेवलेली आहे, त्या जागेमध्ये तिथलं दत्त मंदिर पहिल्यापेक्षा.